नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्याकून आणि आमच्या पूर्ण कुटुंबाकून. तुम्हाला हार्दिक हार्दिक नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, प्रगतीचं, शांतीचं जावो.
हा, मला बोला येत नव्हतं, ह्यांनी मध्ये बोललंच बघा. काय असं काय भांडणं काय करू नका, चांगलं राहावा, गोड खावा. काल 31 डिसेंबरला मटण खाल्लंय, आज गुळमाट खिरा, कुठं खीर करा, कुठं हॉटेलला पार्टीला जावा. आजचा आज दिवस.
आजचं जेवण पूर्ण शाकाहारी आणि गोड.
हा. अजून मी काय स्वयंपाक केला नाही बरं का. तुम्ही म्हणताल आज पूजा ताईचं लवकरच का आता कपडे धुवायचं चालू आहे, तर पाणी हाय चालू. मग तिथं ह्याच्यावर म्हणून म्हणलं आधी धुणं धुवून घ्यावं. शेरडो का तिथं सोडले दिया. पूनम ही घरी आहे ती, भाऊजीला काय काम निघले तिकडं जायचं ते भाऊजी, त्यामुळे मग आम्ही दोघंच आहे आज इकडं. त्यामुळं बघा चालू आहे माझा बी स्वयंपाक. म्हणजे स्वयंपाक अजून करायचा आहे, कशाचं करावं कशाचं करावं करते. बेसनच्या पोळ्या, भाकरीच्या, तर कशाचं काय करू, खळबूत दररोज मला वैताग घेऊन जातो.
कपडे लय मळले ते का?
आता 2-4 दिवस झालं टावेला धुतलं नाही.
पाणी चालू असलं का टेन्शन नाही बघा ह्याला. आता पुन्हा थ्री पीची लाईट आली, बंद पडते पण.
त्यामुळंच मग आधी धुवून धुवून ठेवलेलं परवा.
अगं लय आपलं नको, फुटून जायला लागत ही.
फुटतोय कसं असं धुवायचं धुणं. तिथं वर साडी अशी वय वय, लय लांब आणला ह्यांनी.
दगड चांगला मिळाला. मित्रांनो, तुमच्या घरी कशी पार्टी झाली सांगा बरं.
कशी आम्ही चिकनची केली बरं का. तुम्ही बॉयलर काय बॉयलरची केली का मटणाची बोकडाची केली का काय काय अंडे मास काय माणसं खरेदी, कोण कोण हॉटेलात बी जाते. आम्ही काय हॉटेलला गेलो नाही बरं का. हॉटेलला कोण बी असं जेवू शकतंय, घरची पार्टी वेगळीच असते, म्हणून घरीच पार्टी केली बघा. नीट ही धुवून घेतली, लय घाण झाली.
आणि नवीन वर्षात आज पूजाताईने लय काम केलं बघा, कारण का सकाळी उठले उठले ही सगळी लाकडं फोडून काढली भाव आहे, मला फुटली नाही ती. आणि 15 दिवस आता ही लाकडं सरत नाही इतकी फोडून काढली.
होय.
नवीन वर्षाला काय तर करावं म्हटलं ना.
हा, काय तर नवीन केलं पाहिजे हे का नाही?
मग काय.
चालू आहे बघा इथं कपडे धुणे माझे, अजून भरपूर राहिले कपडे धुवायचे. मोटर चालू असली म्हणजे मग धुवायला काय वाटत नाही. मोटर चालू नसली धुतोय माणूस, पण चालू असली बाया मगा चालू होती मगा धुतली असतं परवडली असं असं म्हणतोय बघा. म्हणून म्हणलं आधी कापडं धुवून काढावी ती. आज जरा आबाळ डांबारलं या, परत ऊन पडतंय, वारं सुटतंय, स्वयंपाक बी कराय वारं.
नाही बंद कर.
हा?
नाही बंद कर की.
नाही बंद करू मी.
बरं झालं बंद कराय.
पाणी बी लय लांब जाते बघा.
साडी आणि हे नुसतं इथं लय मळकट झाड होते कपडे. हे असे धुवून खचा खचा धुवून काढावं.
तकडं करड मिळवली बघा. करड काय करायला, मातीच खायला लागली.
त्या करडांपाशी जाया जाई की अजून मला लई या पाय माझ्या माग.
अहो, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हे करड बघा किती भारी खेळतीत बघा. पण काय काय करते म्हणजे कडा कडाच करते ती, जरा मातीच खाया बघतीत बघा. जरा काय उपाय असला तर सांगा जरा, कारण काय आहे, हे बघा हे करड बघा, दूध प्यायला भरपूर असून सुद्धा हे बघा हे अशी करते बघा, खाली फुकून माती खात बसती. माती खाते ती का पालक कशाचं खाते ती काम आहे बघा. लय भारी खाते. हॅक हो काय कसे उडी आणती ते भारी शर्टात बघा. यांना मका चारली आहे बघा शर्टासनी, कशी आणती ती लय. आम्ही जरा तास 2 तास जरा मुकळी सोडतो बघा. मोकळी सोडली ना हो कशी पळतीत बघा बरं. त्यांना व्यायाम होते हो, आणि व्यायाम झाला ना मग त्यांना बी दूध पिची ती, दूध पिलेलं जिरतंय. हे बघा हे. हेक. हो, लय भारी करत बघा बाई, जबरदस्ती आहे. मग ते 2 तास तर ह्यांना उडी हाणायला होते बघा. तेव्हा अशी बाहेर बांधली ती एक शेळी सारखंच दाव उपसून पळते, म्हणून आज तिला डायरेक्ट गजालाच बांधली आहे बघा. आता ती उपसत नाही बघा खोटी. करड बरी आहे ती का? <laughs> ह्या वारीनं सुधारलीत बा, खायला भरपूर असल्यामुळं करड चांगली आहे ती.
लक्ष दिलंय आपलं.
मग काय.
त्याच्यामुळे जरा बरं येते.
आवा, ही पाहुणं दूध घालाय आलं. या इकडं.
हा.
पाहुणं दूध घालाय आलं, तुम्ही जायचं आहे अजून.
दूध घालायला चालली ती का?
मग.
म्हणजे आपलंच राहिले मागं म्हणायचं.
आपलंच राहिले.
आमचीच गाडी हुकली होती जाग्यावर नाही येते.
हा हा.
काढायचं राहिलं होतं म्हणून का काढलं आणि पाठीमागणं आता चेअरमनच्या वस्तीने येते तेव्हा आलो. मग काय करायचं?
बरोबर आहे, बरोबर.
बघा आज किती काम केले पूजा ताईनं. अहो, लाकड कशी फोडली ती.
लाकडं कुचकी बघून जरा पडली ती.
हा, कुचकी असल्यामुळे लगे फुटली हो. ही जर तो ती निवारा ती फुटलंच नाही, हलणं सुद्धा.
ते कसं फुटतं तेव्हा?
कुचकी कुचकी लाकड बघा फुटली चांगली, मस्तपैकी फुटली.
हा.
जळान लागते हो.
तर
स्वयंपाकाला लागते बघा हे.
रानात राहायचं या.
आणि ही कठीण लाकडं आहेत बघा, ही कठीण लाकूड काय फुटेना. लय कोरडे हाणली हाल ना सुद्धा. मग याला साईड टाकली आणि ती काय कुचका आहे, लगेच फुटलं.
काय टेन्शन नाही.
मग काय तेव्हा रेडकासनी बघा वैरण हे सगळे टाकून निवांत झाले बघा. हे रानात काय खात नाही ती, म्हणून यांना बघा ज्वारी वैरण आणली.
बांधून टाकायला लागते खायसाठी.
हा. मग काय.
केलं का नाही मटण?
रात्री तर
हा, मटण केलं का नाही?
रात्री तसं दाव हुकतो बे दवा.
आता नवीन वर्षात काय खीर आहे का?
हा. असं आहे की बघ, गडी आमचा कुणीकडे चालला?
गड्याला काय हो?
गड्यासंग बोलून येऊ काय जरा?
होय होय होय. झालं म्हणाय दोन धुये तुझं आता.
झालं बघा, ही नवऱ्याची पांढरं शुभ्र पेंट या राणा माळात येऊन सकट यांची तेच काय गेली नाही पांढरे पेंट.
<laughs>
लई नेट लागतंय दोन दोन्ही फाटायची वेळ आली पण घालते नाही पॅन्ट.
फाटली त्याला काय होतंय?
काय होतं फटके घालायचं.
दुसरी नवीन काढाई.
नवीन घालायची.
मग काय.
आता काय पांढरी पेंट काय घेऊ नका, पाया पडती हिथनं ना कोपरापासून पडती आणि धुवायला लय नेट लागतंय बघा. ही कसली काळी हो तुम्हाला दाखवतो.
अगं दिवसभर फपुट आहे आणि फपुड्यामुळे सगळं फपुट उडून वाहनही गेली ना, सगळं धुळं व्हाईटूळ आली का सगळं हिच्या येतंय. म्हणजे ती ना पांढरी पेंटीचं मळच निघत नाही लवकर. आता आपण काय करूया, निळी दिवे तिला.
होय, नीळ हाय आपल्याला आता. नीळ दिल्यावर काय नीळ बुडवून काढायची, मग घाण बी दिसून येत नाही वे.
<laughs>
द्यायचीच नाही तिला वे. त्याला ब्रश लागतो बघा.
बघा नेट पण धुवून काढली बघा चकासपैकी.
निर्म्यात घातली कचा कचा तुडवली पाठीत उभा राहून मी आ बोट बाया.
दगड लागला का?
काय तर.
दगड बी चांगला भेटलाय आपल्याला.
लयच बघा घाण झाली. त्या पाठीनं ह्या पेंटीनं माझा जीव खातो दररोज. काळी असते म्हणजे पेंट मग निघून पळून जाते.
तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
आमच्या पूर्ण सरगर परिवाराकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात अशीच भरभराटी हो.
कापड धुवायला. हा, अशीच मी आता जन्मभर कापड धुत बसणार आहे बघा.